श्री स्वामी समर्थ. खूप वर्षानंतर चंद्रग्रहण काळामध्ये या तीन राशींना मोठा फायदा होणार आहे. आर्थिक लाभ तर या कामामध्ये मिळेलच, पण त्यांच्या इच्छेनुसार यशही मिळेल. चला तर मग कोणत्या राशी आहेत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी चंद्रग्रहण शनीच्या राशीत होणार आहे. ही आकाशातील घटना काही राशींना खूप लाभदायक आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या चार राशी आहेत. नंबर 1ची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ व्यवसायाच्या दृष्टीने खूप अनुकूल राहील. शनी वक्री गोचर कर्मभावात होत असल्याने करिअर आणि व्यवहारात प्रगती होण्याची शक्यता आहे. अशावेळी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि नवीन प्रोजेक्टची सुरुवात केल्याने चांगला आर्थिक फायदा देखील तुमचा होणार आहे. नंबर 2ची राशी आहे वृषभ राशी. शनिदेव सध्या वृषभ राशीतून पंचम भावात वक्री गोचर करत आहेत. या स्थितीमुळे या राशीच्या लोकांना संतती सुख मिळू शकते. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवता येईल आणि सर्जनशील कामामध्ये रस वाढेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी शनीची वक्री गोचर खूप शुभ ठरेल. शनिदेव जर लग्न भावात गोचर करत असतील तर लोकप्रियता वाढेल आणि समाजात मान सन्मान मिळेल. नात्यात सुधारणा होईल आणि भागीदाराशी संबंधित कामामध्ये यश मिळेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल. तसेच तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. अडकलेली कामे मार्गी लागतील. त्याचवेळी तुम्ही कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल आणि प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल. आरोग्यात उत्साह राहील. ज्यामुळे तुम्ही तुमची स्वप्ने प्रत्यक्षात पूर्ण करू शकाल आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. तसेच यावेळी तुमचे नियोजन योजना यशस्वी होतील. त्याचवेळी तुम्हाला पैसे कमवण्यासही संधी मिळेल. व्यावसायिक मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूपच चांगला आहे. रोज जर तुम्हाला तुमचे राशी भविष्य जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.